नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत नाथ भक्ताचे कोढे सोडवण्याचे गूढ आणि दिव्य रहस्य. कोढे म्हणजे फक्त भविष्य पाहण्याची पद्धत नाही, तर नाथ महाराजांच्या कृपेने मिळणारे मार्गदर्शन आहे, जे आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यास मदत करतात. चला तर सविस्तर जाणून घेऊया. नाथ संप्रदायात कोढे ही एक गूढ पद्धत आहे, ज्याद्वारे नाथ भक्त लोकांना त्यांच्या समस्या, अडचणी आणि भविष्याबद्दल मार्गदर्शन देतात. कोढे पाहतात भक्त पण स्वतःच्या विचारावर अवलंबून नसतो, तर गुरुकृपेवर विश्वास ठेवतो. यामध्ये गुरुस्मरण, ध्यान आणि मंत्रजप खूप महत्त्वाचे असतात. तर कोढे पाहण्यापूर्वी नाथ भक्त काही नियम पाळतात. ते म्हणजे एक, शुद्धीकरण. कोढे पाहण्याची जागा धूप, दीप, गंगाजल किंवा गोमूत्राने शुद्ध केली जाते. 2, नियमित साधना. भक्त रोज मंत्रजप, ध्यान आणि उपवास करतात. 3, विशेष वेळा. पहाटेचा ब्रह्ममुहूर्त, दुपारी मध्यान्ह आणि संध्याकाळी दीपमाळी ही वेळा श्रेष्ठ मानल्या जातात. गुप्तता. कोढे ही एक गुप्त विद्या आहे, त्यामुळे भविष्यातील संकेत केवळ आवश्यक त्या व्यक्तीस दिले जातात. नाथ भक्त कोढे पाहतात, डोळे मिटून ध्यानावस्थेत जातात. या ध्यानातून काही चिन्हे, प्रतिमा, आवाज किंवा शब्दाच्या रूपात संकेत प्राप्त होतात. हे संकेत कोढे आहेत. तांदळाचे चिन्ह, विखुरलेले तांदूळ, कुटुंबात मतभेद. 2 ढग, दोन पर्याय, काळा दाणा, वाईट नजर किंवा शाप, दिव्याची ज्योत, सरळ किंवा तेजस्वी ज्योत, काम निर्विघ्नपणे पूर्ण, डावीकडे झुकलेले, घरात वाद, उजवीकडे झुकलेले, धनलाभ किंवा चांगली बातमी. तसेच पाणी म्हणजे शांत पाणी, स्थैर्य, लहरीदार प्रवास किंवा मोठा बदल, काळसर संकट किंवा वाईट ऊर्जा, धुराचे संकेत, सरळ वर यश, डावीकडे अडथळे, खाली झुकलेला असेल तर अडचणी वाढणार. कोड्यात दिसलेली चिन्हे ही नाथभक्त त्या व्यक्तीस समजावून सांगतात. जर अंधार किंवा शापाचे संकेत दिसले तर त्यावर उपाय देखील दिले जातात. उपायामध्ये मंत्रजप, ध्यानधर्म, गुरुची सेवा किंवा साध्या पूजा अर्चा याचा समावेश होतो. यामुळे लोकांना त्यांच्या समस्येमधून बाहेर पडता येते आणि गुरुभक्ती वाढते. नाथ भक्ताचे कोढे फक्त भविष्य सांगत नाहीत, तर त्या गुरुच्या आदेश किंवा कृपेने मिळालेले उत्तर आहेत. यामुळे भक्तांना योग्य मार्ग सापडतो, संकट दूर होते आणि जीवन सुखकर होते.
आजारी मुलाचे बरे होणे, शेतातील पिकाची वाढ, हरवलेल्या वस्तू परत मिळणे हे सर्व कोढ्यामधून झालेल्या चमत्काराचे अनुभव आहेत. तर मित्रांनो, कोढे पाहणे म्हणजे फक्त भविष्य जाणून घेणे नाही, तर गुरुच्या कृपेने जीवनातील अडचणी दूर करण्याचा मार्ग आहे. नाथ भक्त फक्त संकट सांगत नाही, तर उपायही देतात, ज्यामुळे भक्ताचा गुरुभक्तीवरचा विश्वास वाढतो आणि जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमो आदेश, अलख निरंजन.